ही गर्दी आहे रत्नागिरीमध्ये आयोजित केलेल्या वुमन्स कार्निवलमधली. शहरातील जयेश मंगल पार्कमध्ये रत्नागिरी खबरदारच्या माध्यमातून भव्य दिव्य स्वरूपातील वुमन्स कार्निवलचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी असलेल्या 50पेक्षा जास्त स्टॉल्सवर तुम्हाला मनसोक्त खरेदी करायला तर मिळणार आहेच, शिवाय या ठिकाणी असलेल्या फूड स्टॉल्सवर तुम्हाला खवय्येगिरी देखील करता येणार आहे. एक वेगळीच संकल्पना हेमंत वणजू यांनी या ठिकाणी राबवली आहे. या संकल्पनेचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. गुरुवारपासून सुरू झालेल्या या वुमन्स कार्निवलला रत्नागिरीकर उदंड प्रतिसाद देत आहेत.
माझं ब्रँड नेम आहे मेखला बाय पल्लवी. माझा हँडलूम साड्यांचा बिझनेस आहे. मी मुंबईवरून आलेले आहे खास, कारण मी वुमन्स कार्निवलमध्ये माझा बिझनेस स्टार्ट केला होता 4 वर्षापूर्वी. एक्सपेक्ट नव्हता आज, कारण मार्गशीर्षातला गुरुवार आहे. पहिल्या दिवशी खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे. म्हणजे आम्हाला आता 3 दिवस पुढचे स्टॉक कुठचा ठेवायचा हा आम्हाला प्रश्न पडला आहे. इतका छान पहिल्या दिवशी रिस्पॉन्स मिळालेला आहे. पण अजूनही बऱ्यापैकी स्टॉक येणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट.
इथे लोकल लेवलला मार्केटिंग आणि ॲडव्हर्टाइजमेंट इतकं झालेलं आहे की ज्या गोष्टी जी लोक आमच्या दुकानापर्यंत इतर माध्यमातून पोहोचत नाहीत, ती ह्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचतात. आम्हाला इथे आमच्या दुकानातल्या विविध प्रकारच्या वस्तू 4 दिवस रोज 12 तासांसाठी डिस्प्ले करायला मिळतात. त्यातून आमची विक्री होते आणि वर्षभरासाठी ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा होते.
रत्नागिरी शहरामध्ये वुमन्स कार्निवल भरवण्याची हेमंत वणजू यांना कल्पना कशी सुचली हे सुद्धा आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतलं.
रत्नागिरी खबरदारने ही संकल्पना सर्वप्रथम रत्नागिरीमध्ये राबवली आणि त्यामागे उद्देश आमचा असा होता की महिलांनी आपला स्वतःच्या व्यवसायाचं प्रमोशन अथवा आपल्या पतीच्या व्यवसायाचं प्रमोशन इथे करावं. त्या अनुषंगाने आम्ही हे प्रदर्शन आयोजित करतो. विविध माध्यमातून आम्ही प्रायोजक इथे गोळा करतो आणि त्या माध्यमातून महिलांना जास्तीत जास्त त्याचं बेनिफिट कसं देता येईल, त्यांचे उद्योग व्यवसाय कसे वाढतील याकडे प्राधान्याने लक्ष देतो. एका मोठ्या प्रमाणावर आम्ही हे कार्निवल भरवतो. याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की येथे खऱ्या हिऱ्यांच्या दागिन्यांपासून, सोन्याच्या दागिन्यांपासून अगदी इमिटेशन ज्वेलरीपर्यंत इथे सगळ्या प्रकारच्या वस्तू महिला इथे विकत असतात आणि मोठ्या प्रमाणावर हा कार्निवल भरतो. प्रचंड गर्दी खेचणारं हे हा कार्निवल आहे रत्नागिरीच्या इतिहासातील आणि कोट्यावधीची उलाढाल देखील येथे होते. यामध्ये आम्ही आज यावर्षी एक अधिक गोष्ट केलेली आहे, ते म्हणजे खवय्यांसाठी खाद्य महोत्सवाचं देखील या कार्निवलच्या निमित्तानं आम्ही आयोजन केलं आहे. आम्ही पुन्हा एकदा रत्नागिरीकरांना तमाम सांगतो की जास्तीत जास्त रत्नागिरीकरांनी, जास्तीत जास्त महिलांनी सहकुटुंब या कार्निवलला भेट द्या आणि खरेदीचा आनंद लुटा आणि त्याबरोबर खाद्य महोत्सवाचा देखील आस्वाद घ्या, असं आम्ही सर्व रत्नागिरीकरांना आवाहन करतो.
गेली 3 वर्ष जेव्हा झालं होतं एक्झिबिशन, तेव्हाही मी भाग घेतला होता आणि प्रचंड चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळतो, चांगली पब्लिसिटी होते आणि सेलही छान होतो. म्हणजे कस्टमर आवर्जून येतात मुद्दाम की आपल्याला इथे काहीतरी वेगळं बघायला मिळेल, वेगळी खरेदी करायला मिळेल. त्याच्यामुळे खूप छान बिझनेस होतो, ॲडव्हर्टाईज छान होते आणि आम्ही जे स्टॉलधारक आहोत ते प्रचंड खुश असतो आणि वाट बघत असतो की नेक्स्ट इयर एक्झिबिशन कधी भरणार आहे.
अर्बन गार्डनिंगसाठी रिक्वायर्ड ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या एकाच छताखाली शहरातल्या बागकाम प्रेमींना उपलब्ध करून देण्याचा आमचा उपक्रम आहे. वुमन्स कार्निवलमध्ये आम्ही अगदी सुरुवातीपासून म्हणजे 2019 पासून स्टॉल लावतोय. आमचा अनुभव खूप चांगला आहे. इथे नवीन कस्टमर जोडले जातात, जुने कस्टमर त्यानिमित्ताने पुन्हा भेटतात आणि व्यवसायाचा पुन्हा परिचय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप चांगली मदत होते. आयोजन संयोजन खूप छान असतं आणि ओव्हरऑल खूप चांगला एक्सपिरियन्स असतो. 4 दिवस कधी संपतात कळतच नाही.
महिलांचं सक्षमीकरण व्हावं यासाठी देखील या कार्निवलमध्ये पावलं उचलली जात आहेत. महिलांमधून जास्तीत जास्त उद्योजिका निर्माण व्हाव्यात यासाठी हेमंत वणजू यांनी काही विद्यार्थिनींना विनामोबदला स्टॉल्स उपलब्ध करून दिले आहेत.
मेरे को ऐसा लग रहा है कि बहुत अच्छा अपॉर्चुनिटी मिला है हर हर इंडिविजुअल के लिए, हर लेडीज़ के लिए, उनका जो भी टैलेंट है वो एक्सप्रेस करने के लिए. और ये इस वुमेंस कार्निवल ने हम कॉलेज स्टूडेंट्स को भी एक अपॉर्चुनिटी दी है कि हमारे जो भी टैलेंट्स है, हमारे जो भी हॉबीज़ है, उनको हम एज अ बिजनेस क्रिएट करें. So I am very grateful for my college and the women's carnival K organiser कि उन्होंने मुझे अपॉर्चुनिटी दी है कि मैं मेरा स्टॉल रखूँ यहाँ पे.
या वुमन्स कार्निवलमध्ये आल्यानंतर तुम्ही एक वेगळा अनुभव नक्कीच घेऊन जाल याची आम्ही खात्री देतो. त्यामुळे वेळात वेळ काढून या ठिकाणी यायला विसरू नका. जमीर खलफेसह मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.